आपण वंदन करून त्यांची स्तुती करून कोणत्याही कामाला सुरुवात करतो. तसं मी एक गणपती बाप्पाचं स्तुतीपरक वाजून सोलोला सुरुवात करतो. बघा, तुम्हाला नाही आवडलं तरी टाळी वाजवा, तुम्हाला आवडन असं मी वाजवणार आहे पुढं, पण सुरुवातीला रूल म्हणून हे वाजवावं लागत असते. बघा, 1 2 3 गण गण गणपती गणपती किट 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 तुम तक तुम जय जय वंदन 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 हाती काका तिट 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 दा सिद्धी विनायक तत्त तै तै तत्त तै गणपती गणपती दा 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 दा. आणि खऱ्या अर्थानं हे जे नाम सप्ताह चालू आहे अगदी महाराष्ट्रभर, महाराष्ट्रच नव्हे तर आमचे आदरणीय सोपान महाराज, पुरुषोत्तम महाराज, विशाल महाराज यांनी आपल्या भागवत संप्रदायाचा झेंडा आटके पार नेला, म्हणजे दुबईला सुद्धा कीर्तन झालं. तर या महाराष्ट्रामध्ये कीर्तन भजन होते ती फक्त एका माणसाची कृपा आहे, नाहीतर आपल्याला परमिशन घ्यावं लागली असती, हुजूर हम कीर्तन भजन करना चाहते करे. पण आज आपण भरपूर मनाला येईन तेव्हा सप्ताह सुरू करतो बाबा म्हणल्याप्रमाणे. ही फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांची कृपा आहे. त्या राजांचं एक जय जयकार परण वाजवतो, जय जयकार समेवर येईन बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघा, एक चक्रधार आमचे गुरुजी हरिभक्तपरायण भरत महाराज पठाडे गुरुजी अण्णांनी मला दिलाय, ते तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. बघा, सध्या जातीचं भरपूर वातावरण आहे आणि त्या जातीचं वर्गीकरण करून गुरुजींनी चक्रधार तयार केला आहे, तुमच्यासमोर वाजवण्याचा प्रयत्न करतो. बघा, मारवाडी, ब्राह्मण आणि शेतकरी वर्ग या तिन्ही वर्गाचा मिळून एक चक्रधार आहे. त्यांच्या रागाची मांडणी केलेली गुरुजीनं. त्यांचा राग कसा बघा, सर्वांचा राग हा अन्नावर अवलंबून असतो. सात्विक अन्न खातात, कोणी जास्त तिखट खाते जास्त राग येतो. आपण सर्वांनाच माहिती आहे, मारवाडी समाज घन चोको खातो, म्हणजे एकदम सात्विक खाते, त्यांच्यामुळे त्यांना राग थोडा कमी येतो. त्यांचं आणि त्यांच्या बायकोचं भांडण झालं आणि एकदम भांडण म्हणजे टोकाला गेलं आणि ते त्याच्या बायकोला मारायला लागले. कसं मारते तर तत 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 हळू मारते बघा, पण हलक्यात. आणि तेच भांडण ब्राह्मण काका आणि काकूचं झालं तर ते कसं मारते, तर धे धे धे, म्हणजे ह्यांच्यापेक्षा थोडं ताकदीनं. पण तेच भांडण आपलं झालं, शेतकरी आणि माझी आई यांचं जर झालं तर ते कसं मारते, तर धा धा धा. कारण हे भांडण झालेले असते शेतात आणि हा हाणायला असते रुमनं, म्हणून कसं हाणते तर धा धा धा. बघा, चक्रधार वाजवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी गुरुजी बसलेले आहेत आणि गुरुजींना या अगोदर सुद्धा सोलो ऐकला होता, पण एक नवीन रचना वाजवण्याचा प्रयत्न करतो. बघा, मुंगी माहिती आहे का सगळ्याला? मुंगी हो नाही तर नाही म्हणा, माहिती आहे का नाही? बघा, त्या मुंगीला चालताना मुंगी कशी चालते, एक मुंगी अशी चालत होती भिंतीवर आणि तिला साखरेचा दाणा दिसला. ती दुसऱ्या मुंगीला बोलवली गेली आणि ती मुंगी चालते कशी, त्या चालण्याचं वर्गीकरण केलेलं आहे. बघा बघा मुंगी कशी चालते. सर्वांनी मुंगी अशी डोळ्यासमोर आणा, नग तिथं तिथं घे तिथं कथा कधी केलं, कशी नग तिथं तिथं घे तिथं कथा कधी केलं. आणि मुंगी चालताना बघा, तुम्ही अजून बारीक बघितलं असलं तर अशी थांबत थांबत चालते.
अत्ते ते टके ते ते टके घेता कशी ते ते टके घे ते ते टके घेता आत्ता दा दा गदी गण दा गदी गण धा. मुंगीला जर आपण थोडासा हात लावला मागून तर तिला असं वाटतं कोणतरी आलं मागून, म्हणून ती पळायला जाते. धा गदी गण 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 धा. बघा वाजवण्याचा प्रयत्न करतो. आता थोडं शास्त्र बाजूला ठेवून तुमच्यासाठी एक अगदी दोन बोल वाजवतो आणि सोलोला पूर्ण विराम. बघा, व्यसन मुक्तीवर आदरणीय स्वामीजींनी एक बोल वाजवलेला आहे, ते वाजवण्याचा प्रयत्न करतो. पान सुपारी कात चुना, मृदंगातून वाजवण्याचा प्रयत्न करतो. आवडलं तर टाळी वाजवा. पान सुपारी कात चुना, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक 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 थूक. पण मंडपात नको, कारण तिथं सप्ताह चालू आहे. बघा मृदंगातून वाजवण्याचा प्रयत्न करतो. बघा, पान मृदंग बोलल, सुपारी पान सुपारी कात चुना, पान सुपारी कात चुना, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक, इकडे जाऊन तिकडे जाऊन थूक. ह्याची ती आई. बघा, थूक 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 थूक. पण मंडपात नको. बघा, पण मंडपात नको, मृदंग बोलल, पण मंडपात नको. परत एक आवाज आहे. आता पुढच्या वर्षीला भांडवल ठेवतो ना बाहेर, लास्ट शेवट एक आवाज काढतो. बघा, लाकूड आणि करवत यांचं घर्षण झाल्यावर मृदंगातून कसा आवाज येतो त्याचा, ते मृदंगातून काढण्याचा प्रयत्न करतो. कृपया कोणी उठू नका, एवढं वाजवायला भरपूर कष्ट लागते माया हो. फक्त 5 मिनिट, फक्त 5 मिनिट. तुम्ही काय पैसे देऊ नका, काही मागत नाही तुम्हाला, फक्त बसा. कारण तुम्ही उठून गेल्यावर कलाकाराचा अपमान असतंय. तुमचा मुलगा खरंच संस्थेत टाकून बघा, मग तुम्हाला समजून एक बोल वाजवायला किती वेळ लागत आहे. तर कृपया उठू नका, 5 मिनिट फक्त. बघा शेवट. बघा, लाकूड असं टाकलेलं आहे आणि जुन्या काळात इकडून एक माणूस बसत होता, असे पाय त्याला लावून लाकडाला, मोठा लाकूड असल्यावर इकडून एक आणि इकडून एक, आणि ते करवत असे वळायचे, 1 2 असं. बघा ते आवाज काढण्याचा प्रयत्न करतो. लाकूड तुटल्यावर टाळी वाजवा.
या ठिकाणी शेवट ते आईच्या करता वाजवतो आणि सोलोला पूर्ण विराम करा. या ठिकाणी लगेच हरिभक्त परायण.